नांदेड जिल्ह्यात मुखेड तहसीलदारांना वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी दिले इलेक्ट्रिक वोटर मशीन म्हणजेच ईव्हीएमच्या विरोधात निवेदन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी तहसीलदार मुखेड यांना वंचित बहुजन आघाडी शाखा मुखेडच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशानुसार सदर निवेदन देण्यात आले असून ईव्हीएमवर जनतेचा अजिबात विश्वास राहिला नाही तेव्हा बॅलेट पेपरवरच्या निवडणुका घ्याव्यात तसे वरिष्ठांना कळवावे, अन्यथा वंचित बहुजन आघाडी देशभरात आंदोलन उभे करील याची गांभीर्याने नोंद घ्यावी असा इशारा निवेदनात दिला आहे.
सरकार करत आहे त्या जातीवादी सरकारचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपण याही जास्तीत जास्त कसं आपण मुखेडमध्ये असेल सहींच्या मोहीममध्ये आपण सक्रिय भाग घ्यावं. मी या प्रसंगी एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय भारत.
वंचित बहुजन आघाडी मुखेडच्या वतीने वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार या ठिकाणी 6 डिसेंबरपासून या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये जो ईव्हीएमच्या संदर्भामध्ये गोंधळ निर्माण झाला त्या अनुषंगाने ईव्हीएम हटाव या संदर्भात ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्वाक्षरी मोहीम 6 डिसेंबरपासून चालू केलेली आहे.
Maharashtra Police News 24 साठी मुक्रामाबाद प्रतिनिधी परमेश्वर सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.